नमस्कार मित्रांनो, मालकी देणाऱ्या स्वामित्व योजनेचा 27 डिसेंबरला शुभारंभ होत आहे. देशातील नागरिकांच्या मालमत्तांना अधिकृत चेहरा देणाऱ्या केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी स्वामित्व योजनेचा शुभारंभ महाराष्ट्रात येत्या 27 डिसेंबर रोजी होत आहे. मग यामध्ये काय आहे तर राज्यातील ग्रामीण भागात वाड्यापाड्यावर, खेड्यांमध्ये, मूळ गावठाणात वाडवडिलांची जी जमीन आहे, स्थायिक असलेल्यांना आता त्यांच्या जमिनीची मालकी अर्थात स्वामित्व मिळणार आहे. मग पंतप्रधान narendra modi यांनी महत्त्वपूर्ण स्वामित्व योजना जाहीर केली असून या योजनेच्या माध्यमातून राज्यातील 30 जिल्ह्यांमधील 30,515 गावातील मालमत्ताधारकांना डिजिटल प्रॉपर्टी कार्ड मिळणार आहे. योजनेचा शुभारंभ राज्यातील 30 जिल्ह्यांच्या ठिकाणी येत्या 27 डिसेंबर रोजी होणार असल्याची माहिती महसूल मंत्री chandrashekhar Bavankule यांनी दिली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांच्यासह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळ सदस्य प्रमुख उपस्थितीत राज्यातील 30 जिल्ह्यांच्या ठिकाणी हा महाशुभारंभ होणार आहे. पंतप्रधान narendra modi दूरदृश्य प्रणालीद्वारे या स्वामित्व अर्थात मालमत्ता कार्डाच्या महावाटप शुभारंभास मार्गदर्शन करणार आहेत, असे बावनकुळे यांनी सांगितले. मित्रांनो, पंतप्रधान narendra modi यावेळी जनतेशी आणि स्वामित्व योजनेच्या लाभार्थ्यांशी संवाद साधणार असल्याचे सांगून बावनकुळे म्हणाले की स्वामित्व योजना हा केंद्र सरकारचा महत्त्वाकांक्षी उपक्रम असून याद्वारे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना, गावकऱ्यांना स्वतःच्या मालकी हक्काचे जमिनीचे पट्टे वाटप सुलभरित्या होणार आहे. या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील मालमत्तांचे ड्रोन आधारित सर्वेक्षण होणार असल्याने नागरिकांना आपल्या मालमत्तेची डिजिटल प्रॉपर्टी कार्ड उपलब्ध होणार आहे. ग्रामीण भागात वडिलोपार्जित मालमत्तेची कागदपत्र नसल्यामुळे अनेकदा मालमत्तेवर कब्जा केला जातो. यातूनच शेतकऱ्यांची फसवणूक होण्यासारख्या घटना घडतात. शेतकऱ्यांना डिजिटल प्रॉपर्टी कार्ड मिळाल्यामुळे या सर्व गोष्टींना आळा बसू शकतो. मग या योजनेच्या उद्घाटन कार्यक्रमाकरिता महायुती सरकारमधील प्रत्येक मंत्री एकेका जिल्ह्यात जाणार असून आपण स्वतः नागपूर येथे या योजनेच्या उद्घाटन कार्यक्रमाला उपस्थित राहणार असल्याचे बावनकुळे यांनी सांगितले. यामुळे गाव पातळीवर नकाशे उपलब्ध होणार असून ग्रामीण भागातील मालमत्तेबद्दल स्पष्टता येणार आहे. तसेच वर्षानुवर्षांपासून मालमत्तेसंबंधी असणारे वाद मिटवण्यासाठीही या योजनेची मदत होणार आहे. महसूल मंत्री बावनकुळे यांनी या संदर्भात अधिक माहिती देताना सांगितले की ग्रामीण भागातील नागरिकांना प्रॉपर्टी कार्ड मिळण्याबरोबरच शेतकऱ्यांची आर्थिक पत सुधारण्यासाठीही या योजनेचा फायदा होणार आहे. म्हणजे काय तर प्रॉपर्टी कार्ड मिळाल्याने शेतकऱ्यांना महसूल कर सुलभरित्या भरता येणार असून बँकेतून विविध प्रकारचे कर्जे मिळवण्यासाठी तसेच केंद्र आणि राज्य सरकारच्या अनेक कल्याणकारी योजनांचा लाभ मिळवण्यासाठी प्रॉपर्टी कार्डची मोठी मदत होणार आहे.
ग्रामपंचायतीसुद्धा स्वयंपूर्ण होण्यास मदत होणार आहे. या योजनेच्या माध्यमातून ग्रामपंचायती स्वयंपूर्ण होण्यास मदत होणार आहे असल्याचे महसूल मंत्री chandrashekhar Bavankule यांनी स्पष्ट केले. या योजनेच्या माध्यमातून गावातील जमिनीचे योग्य प्रकारे वाटप झाल्याने ग्रामपंचायतींना कर आकारणी सुलभरित्या करता येणार आहे. परिणामी ग्रामपंचायतीच्या उत्पन्नात वाढ होणार असून यामुळे ग्रामपंचायती स्वयंपूर्ण होणार आहे. यामुळे गावातील विकास कामांना गती मिळणार आहे. आदिवासी भागात नागरिकांना पिढ्यानपिढ्या जमिनीच्या मालकीची कागदपत्रे नसतात. त्यामुळे आदिवासी भागातील नागरिकांना कायमस्वरूपी मालमत्ता कार्ड मिळण्यासाठी ही योजना फायदेशीर ठरणार आहे, अशी माहिती या ठिकाणी देण्यात आली. योजनेत अत्यंत पारदर्शकता आहे. जमीन मोजणीच्या वेळी ग्रामसेवक, महसूल विभागातील अधिकारी, जमिनीचा मालक, पोलीस अधिकारी, संबंधित मालमत्तेचा शेजारी त्यांची उपस्थिती असणे आवश्यक असते. ड्रोनच्या साहाय्याने मोजणी झाल्यानंतर उपलब्ध कागदपत्रांच्या पुराव्यानुसार संबंधित जमीन मालकाला डिजिटल प्रॉपर्टी कार्ड देण्यात येते. यामुळे या योजनेत अत्यंत पारदर्शकता आहे असेही या ठिकाणी सांगण्यात आले. तसेच पूर्वी पारंपरिक पद्धतीने मोजणी होत असल्याने मोठ्या प्रमाणात वेळ आणि मनुष्यबळ लागत होते, परंतु आता आधुनिक पद्धतीने मोजणी होत असल्याने कमीत कमी वेळ आणि कमीत कमी मनुष्यबळ लागत असल्याचे या ठिकाणी सांगण्यात आले आहे. प्रदेश अध्यक्षांसंदर्भात या ठिकाणी तर मग मित्रांनो, अशा प्रकारे ही स्वामित्व अशी योजना आहे. त्या योजनेमुळे या ठिकाणी प्रत्येक नागरिकाला त्यांचे जे काही अधिकार आहे किंवा ज्यांची वडिलोपार्जित जी काही स्थायिक समिती आहे ती स्वतः त्यांच्या मालकीची होणार आहे. त्यामुळे त्यांना त्यांचं स्वामित्व मिळणार आहे. जरी ती तुमच्या नावाने नसेल तरी ती तुम्हाला त्या ठिकाणी स्वामित्व कार्डद्वारे या ठिकाणी मिळणार आहे. तर अशा प्रकारची नवीन योजना 27 डिसेंबरला या ठिकाणी शुभारंभ होत आहे. तरी मित्रांनो, यामुळे तुम्ही आता तुमच्या जमिनीचे मालक बनणार आहे, तेही डिजिटल माध्यमाद्वारे. या वेळेस तुमच्याकडनं कुठल्याही कागदपत्राची गरज नाही. तुम्हाला डायरेक्ट ऑनलाईन वेबसाईटवर तुमच्या नावासहित तुमचं किती प्रॉपर्टी आहे आणि किती तुमची मालकी आहे हे सगळं ठरणार आहे. त्यामुळे अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे, म्हणजे तुमची जमिनीचा ताबा कोणी घेऊ शकणार नाही, चोरी करू शकणार नाही, कागदपत्रे गहाळ होऊ शकणार नाही. अशा प्रकारची महत्त्वाची योजना 27 डिसेंबर 2024 रोजी सुरुवात होत आहे. अशा प्रकारची केंद्र सरकारची महत्त्वाची योजना आहे. आपण हा व्हिडिओ बघितला, खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.